अतिप्राचीन नगरी वाराणसी म्हणजेच काशी, इथे बाबा विश्वनाथाचे दर्शन घेतले. ज्ञानव्यापीचे देखील दर्शन मला मिळाले. तेवढ्यात महाराष्ट्रातील लोक सापडलेच, त्यांनी फोटो घेतले. तिथल्या पंडितजींनी आशीर्वाद दिले. माझ्या समवेत कृपाशंकर सिंगजी आहेत, जे उत्तर प्रदेशमधले जौनपूरचे उमेदवार आहेत, राहणारे मुंबईचेच आहेत. तिथले जे अधिकारी होते तेही प्रचंड आध्यात्मिक होते, त्यांनी माझं स्वागत केलं. रांगेतून मला घोषणांचा आवाज आला. पाहते तर कोण पंकजा मुंडे आगे बढो म्हणते, तर नगर जिल्ह्यातले आपले लोक होते. साक्षात बाबा विश्वनाथाच्या दरबारात माझ्या आगे बढोच्या घोषणा मला खूप आशीर्वादा समान वाटल्या. या सगळ्या लोकांबरोबर फोटो काढून मी पुढे निघाले ते कालभैरवाच्या मंदिरासाठी. कृपाशंकर सिंगांमुळे खूप छान दर्शन झालं. पंडितजी बाबांना ओळखत होते, त्यांनी मला आशीर्वाद दिले, कालभैरव अष्टकम म्हणून घेतले. आणि हे पहा कालभैरव बाबाचं दर्शन. असं म्हणतात कालभैरव हे क्षेत्रपाल आहेत आणि त्यांच्या दर्शनाशिवाय बाबा विश्वनाथाचं दर्शन पूर्ण होत नाही. मनोभावे तिथले दर्शन करून पूजा करून आम्ही पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर बाजारात थोडंसं चालावं लागलं. या सगळ्या पितळेचा संसार बघून माझं मन थांबलं नाही. मी तिथे गेले आणि छोट्या छोट्या वस्तू माझ्या घरांसाठी घेतल्या. चालता चालता मला गाडगीळ भेटले, जे आमचे सांगलीचे आमदार आहेत. एवढा आनंद झाला जणू आम्ही परदेशातच आहोत. त्यांनी पण मला भरभरून शुभेच्छा दिल्या. पण हा जो व्हिडिओ आहे मी तुम्हाला आज टाकत आहे तो माझ्या व्यस्ततेमुळे मी टाकू शकले नाही. हा माझ्या निवडणुकीच्या आधीचा व्हिडिओ आहे, उमेदवारी जाहीर झाल्यानंतरचा. दिवसभराचा उपवास असल्यामुळं कुल्लडमधल्या लस्सी पिण्याचा देखील योग आला. खूप छान ती लस्सी होती. आम्ही लस्सी पिऊन तिथल्या लस्सीचा आस्वाद घेऊन पुढे निघण्यासाठी मी कृपाशंकर सिंगजींना निरोप देऊन पुढे निघाले. हे माझ्या समवेत आहे ते तिथले पुरोहित आहेत आणि तिथले आमदार देखील आहेत. ही जागा आहे विंध्यवासिनी. हे एक शक्तिपीठ आहे. भगवान श्रीकृष्णाच्या आधी ज्या मुलीचा जन्म झाला होता, कंसाने तिला आकाशात भिरकावले आणि ती वीज होऊन आकाशवाणी तिने केली, ती ही विंध्यवासिनी देवी. श्रीकृष्णाला अवतार घेण्याच्या आधी शक्तीची आवश्यकता होती आणि म्हणून शक्तीने श्रीकृष्णाच्या आधी जन्म घेतला. या पर्वतांमध्ये ती वास करत होती आणि परत पर्वतामध्ये निघून गेली. आणि तेव्हापासून या विंध्यवासिनी देवीचं शक्तिपीठाची पूजा ही अत्यंत पवित्र मानली जाते. शिवशक्ती परिक्रमेच्या नंतर की काय सतत माझा योग असा येतो की मला शक्तिपीठांना जाता येतं आणि शक्तिपीठांचं दर्शनही घेता येतं. या दिवशी मी तिथे गेले, त्या दिवशी सुद्धा अत्यंत पवित्र दिवस होता आणि खूप छान माझं दर्शन झालं.
विंध्यवासिनीतून थेट गाठला तो गंगेचा घाट, कारण मला खूप घाई होती. मला अटेंड करायची होती जगप्रसिद्ध गंगा आरती. बघा कशी सुंदर ही आरती आहे, अद्भुत आणि ऊर्जा देणारा हा अनुभव मी शब्दामध्ये वर्णनच करू शकत नाही. आपण पाहत आहात किती घाट भरून गेलाय माणसांनी. जिथे पाहावं तिथे आपल्याला लोक दिसत आहेत, वरती खाली सर्वकडे. मी बोटीमधनं हे पाहत आहे. तुम्ही बोट एक किरायाने घेऊन सुद्धा ही आरती समोरच्या बाजूनी अटेंड करू शकता. मला यायला उशीर झाल्यामुळे थोडी माझी बोट मागच्या बाजूला आहे. शांतपणे आरती केल्यानंतर मी गंगेकडे पाहत, गंगेकडे प्रार्थना करत करत मी माझ्या घाटाकडे निघाले, मनामध्ये गंगेचे आशीर्वाद भरभरून घेऊन. त्यानंतर आम्ही तिथल्या अत्यंत प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये गेलो, जिथे लिट्टी चोखा खायला मिळतो, म्हणजे डाळबाटीचाच तो एक प्रकार आहे. खूप छान असं ते ट्रेडिशनल रेस्टॉरंट आहे. तिथे लिट्टी चोख्याचा मी आस्वाद घेतला आणि खूप मन भरून जेवले, कारण दिवसभर उपाशी होते.